नमस्कार. चिदानंद प्रतिष्ठानच्या दत्तजयंती सोहळ्याचा आजचा दुसरा दिवस. हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांचं सुश्राव्य असं कीर्तन आता पार पडलेलं आहे. त्याची काही क्षणचित्र आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर उद्या बुधवार दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी शार्प 6 वाजता, शार्प 6 वाजता, 6पेक्षा उशीर होणार नाही, शार्प 6 वाजता निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर हे या मैदानावर येतील आणि त्यांचं कीर्तन शार्प 6 वाजता सुरू होईल. ते जास्तीत जास्त लवकर येण्याचं आवाहन चिदानंद प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
अरे गेटवर उभा राहिलेले हात वर करा. दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. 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 दत्ता दिगंबराया हो भेट द्या हो. सावळ्या
मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबर भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या.
अवघे गरजे पंढरपूर चालला चालला चालला. गुरुजींच्या सोबत निघाले नाथ महाराज. आहा. गुरु थारो पार ना पायो. આ ગુજરાતી ભજન છે. હે ગુરુજી, હે પૃથ્વીના માલિક, હેજી અમે તો થારો પાર ના પાયો. अजून म्हणून तिकडचं.